आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातल्या 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपये मदत करण्याचे शासनादेश जारी. पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याचे मंत्र्यांना निर्देश. राज्यात अतिवृष्टीमुळे 70 लाख एकरांवरच्या पिकांचं नुकसान झालं असल्याचा कृषीमंत्र्यांचा अंदाज. ईपीएफओमध्ये यंदाच्या जुलै महिन्यात 21 लाखांपेक्षा जास्त नवीन सदस्य नोंदणी आणि 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं आज राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातल्या 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपये मदत करण्याचे शासन आदेश दिले असून 1829 कोटींची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. उर्वरित रक्कम येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मदत जाहीर करण्याची प्रक्रिया निरंतरपणे चालू राहणार असून यापुढेही मदत निधीचे GR वितरित केले जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी या भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आत्तापर्यंत 975 मिलीमीटर पाऊस झाला असून सरासरीपेक्षा 102% जास्त पाऊस झाला आहे. पुरामुळे 8 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण जखमी झाले आहेत. पूरग्रस्त भागात NDRF, SDRFच्या 17 तुकड्या तैनात केल्या आहेत. या भागांचा आढावा घ्यायला मंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना सांगितलं आहे. आपण स्वतःही काही भागांना भेट देणार आहोत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अतिवृष्टीमुळे 70 लाख एकरावरच्या पिकांचं नुकसान झालं असल्याचा अंदाज कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत व्यक्त केला.
माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल, धीर धरावंच लागेल. शेवटी या संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. ज्यांचे ज्यांचे नुकसान भरपाई झालेली, पंचनामे पूर्ण झाले, त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
जिथे अद्याप पंचनामे झालेले नाहीत किंवा आणखी नुकसानी झालेले असण्याची शक्यता आहे, तिथे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत पोहोचवली जाईल, असं आश्वासन भरणे यांनी दिलं. राज्यात गेल्या काही दिवसात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती उद्भवली असून अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं आहे. तसंच पशुधन वाहून गेलं असून घरांचंही नुकसान झालं असल्यानं राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्यावी, अशी मागणी CONGRESS चे विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पुढच्या काही दिवसात राज्यात आणखी पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा इशारा असलेल्या भागात जीवित आणि वित्तहानी रोखण्याच्या दृष्टीनं पावलं उचलावी, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. नाशिक जिल्ह्यात गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानं विसर्गात वाढ करण्यात आली आहे. धरणातून सध्या 2272 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे.
पैठणचं जायकवाडी धरण जवळपास पूर्ण भरलं असून धरणात सध्या 92,039 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे धरणातून सध्या 1,03,752 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. मांजरा धरणातून 43,516, माजलगाव धरणातून 1,15,243 तर सीना कोळेगाव प्रकल्पातून 70,000 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग होत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेबद्दल.
देशातल्या युवांना कुशल बनवण्यासाठी 11 वर्षांपूर्वी केंद्र सरकारनं स्किल इंडिया योजना सुरू केली. या योजनेचा भाग म्हणून 15 जुलै 2015 रोजी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत गेल्या 10 वर्षात देशातल्या हजारो युवकांनी विविध क्षेत्रातलं कौशल्य आत्मसात केलं आहे. या योजनेच्या उद्दिष्टाबद्दल बोलताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले होते,
साथियों, लंबे समय तक सरकारों में स्किल डेवलपमेंट को लेकर ना वैसी गंभीरता थी और ना ही वैसी दूरदृष्टि थी। इसका बहुत बड़ा नुकसान हमारे नौजवानों को उठाना पड़ा। इंडस्ट्री में डिमांड होने के बावजूद, नौजवानों में टैलेंट होने के बावजूद स्किल डेवलपमेंट न होने से युवाओं के लिए नौकरी पाना अत्यंत कठिन हो गया था। ये हमारी सरकार है जिसने युवाओं में स्किल डेवलपमेंट की गंभीरता को समझा है। हमने स्किल डेवलपमेंट के लिए अलग मंत्रालय बनाया और भारत में पहली बार स्किल इसी एक विषय के लिए डेडिकेटेड मंत्रालय है, मतलब कि देश के नौजवानों के लिए डेडिकेटेड एक नया मंत्रालय है।
या योजनेअंतर्गत गेल्या 10 वर्षात 1 कोटी 63 लाख युवांना प्रशिक्षित करण्यात आलं आहे. यात 45% महिला आहेत. आता योजनेचा चौथा टप्पा सुरू झाला असून पुढचं वर्षभर तो राबवला जाईल. या योजनेचा लाभ घेऊन कुशल झालेल्या युवांना नोकरी तर मिळत आहेच, शिवाय स्वतःचा व्यवसायही उभारायला मदत मिळणार आहे. ऐकूयात या योजनेच्या लाभार्थ्याची एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मैं सलून में नाई का काम कर रहा था, तो उसमें मुझे 15,000 सैलरी मिलती थी, जिससे मेरा गुजारा पूरा नहीं हो पाता था, क्योंकि घर में मैं, वाइफ और बच्चे और मम्मी सबका और बच्चों को पढ़ाना, तो अभी इस टाइम में क्या है कि बच्चों को पढ़ाने में भी खर्चा होता है और ये सारा यानी कि उस सैलरी से मेरा पूरा नहीं हो रहा था। पीएम विश्वकर्मा में यहाँ पे आने के बाद जो नए टूल किट होते हैं उनके बारे में जानकारी मुझे यहाँ से मिली, जिससे मैं नए तरीके से ज़्यादा पैसे कमा पाऊँगा। इसलिए।
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ईपीएफओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं यंदाच्या जुलै महिन्यात 21 लाखांपेक्षा जास्त नवीन सदस्य नोंदणी केली असून गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत यंदा 5.55% वेतन वाढ झाल्याचं याबाबतच्या अहवालात म्हटलं आहे. यामधून रोजगाराच्या संधीत वाढ झाल्याचं आणि कर्मचाऱ्यांमध्ये आपल्याला मिळणाऱ्या लाभांबाबत अधिक जागरूकता निर्माण झाल्याचं स्पष्ट होत आहे. यंदाच्या जुलै महिन्यात 9 लाखांपेक्षा जास्त नवीन सदस्यांनी ईपीएफओमध्ये नोंदणी केली असून यामध्ये 18 ते 25 वयोगटातल्या सुमारे 5,98,000 सदस्यांचा समावेश आहे. तसंच यंदाच्या जुलै महिन्यात 2 लाखांपेक्षा जास्त नवीन महिला सदस्य ईपीएफओशी जोडल्या गेल्या, अशी माहिती कामगार आणि रोजगार मंत्रालयानं दिली आहे. वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा कालपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा 12 आणि 28% टप्पा रद्द झाला असून फक्त 5 आणि 18% अशा दोन टप्प्यांमध्ये जीएसटी आकारला जात आहे. कृषी क्षेत्रातील नव्या कररचनेविषयी जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी सुधारणेमुळे कृषी क्षेत्रात अनेक अनुकूल बदल होणार आहेत. नव्या कररचनेमुळे खतं, कीटकनाशकं यांच्या किमती कमी झाल्या आहेत. ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे विविध भाग, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कापणी यंत्र या सर्वांवरचा जीएसटी आता 5% झाला आहे. यामुळे यांत्रिकीकरणाला चालना मिळेल, तसंच अंगमेहनतही वाचेल. ठिबक तुषार सिंचन कमी किमतीत उपलब्ध झाल्यामुळे अधिक जमीन ओलिताखाली येईल. याचा परिणाम उत्पादन वाढीवर होणार आहे. फळं, भाज्या, तूप, लोणी यावरचा जीएसटी 5% झाला असून दूध आणि पनीरवरचा जीएसटी 0 करण्यात आला आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. सौर ऊर्जेवर आधारित उपकरणांवरचा जीएसटी 12 टक्क्यावरून 5% झाला आहे. त्यामुळे सौर पंपाचा जास्तीत जास्त वापर होईल आणि शेतकऱ्यांचा सिंचनाचा खर्चही वाचणार आहे.
स्वच्छतेचं महत्त्व सर्वांच्या मनावर ठसवण्यासाठी सुरू झालेल्या स्वच्छता ही सेवा या अभियानात आत्तापर्यंत देशभरातले 1.5 कोटीपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले आहेत. केंद्रीय आवास आणि शहरी विकास मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार या अभियानांतर्गत आत्तापर्यंत देशात 11 लाखापेक्षा जास्त ठिकाणं ठरवून दिली असून यापैकी जवळपास 2.5 लाख ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली आहे. या अभियानांतर्गत विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम, उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्लीत 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान करणार आहेत. मल्याळी चित्रपट अभिनेता मोहनलाल यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना जवान या चित्रपटासाठी तर विक्रांत मस्सी यांना ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी प्रदान करण्यात येईल. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार राणी मुखर्जी यांना मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी प्रदान करण्यात येईल. सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार 12वी फेल या चित्रपटाला मिळणार आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार the Kerala स्टोरीसाठी सुदीप्तो सेन यांना तर रॉकी आणि राणी की प्रेम कहाणीला सर्वाधिक लोकप्रिय चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. नवी दिल्लीच्या विज्ञान भवनात आज संध्याकाळी होणाऱ्या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव देखील उपस्थित राहणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातल्या 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपये मदत करण्याचे शासनादेश जारी. पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याचे मंत्र्यांना निर्देश. राज्यात अतिवृष्टीमुळे 70 लाख एकरांवरच्या पिकांचं नुकसान झालं असल्याचा कृषीमंत्र्यांचा अंदाज. ईपीएफओमध्ये यंदाच्या जुलै महिन्यात 21 लाखांपेक्षा जास्त नवीन सदस्य नोंदणी आणि 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं आज राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.